नमस्कार. आज आपण शाहूवाडी तालुक्यातील सोंडोली या गावात आलेलो आहे. यात्रेनिमित्त एक जबरदस्त असं या भागातलं हे पहिलं मैदान असेल, कारण या भागामध्ये कुस्त्यांची एक वेगळी परंपरा आहे. खरं तर या सोंडोली गावच्या मैदानाची एक खासियत अशी आहे की हे मिनी खासबाग मैदान म्हणून ओळखलं जातं. आज तुम्ही बघू शकता किती मोठी जय्यत तयारी आहे या मैदानाची. खऱ्या अर्थानं या सर्व मैदानाची पूर्ण जबाबदारी दत्ता जाधव यांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून या मैदानाची रूपरेषा चालू आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं मैदानाची अरेंजमेंट चालू आहे. इथे काम किती सुंदर चालू आहे बघा.
आमच्या गावात पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान होत आहे, तरी मैदानासाठी एक नंबरची कुस्ती पृथ्वीराज पाटील मराठा केसरी व हर्षवर्धन सदगीर यांची कुस्ती पहिल्यांदाच आमच्या भागात होणार आहे, म्हणजे गावात होणार आहे. कारण का ह्या एवढ्या मोठ्या कुस्ती आमच्या गावात झालेल्याच नाहीत. त्यामुळं सर्व कुस्ती शौकीनांनी या कुस्तीचा लाभ घ्यावा असं मी सोंडोली ग्रामपंचायत ग्रामस्थाच्या वतीनं आवाहन करतोय.
नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त दिनांक 17 उद्या सोमवार भव्य दिव्य असा सोहळा आणि एक जबरदस्त मैदान, दोन महाराष्ट्र केसरी लढणार आहेत आणि हे मैदान जबरदस्त मनोरंजक, तसेच पैलवान देवा थप्पांची उपस्थिती होणार आहे. आणि एवढं जबरदस्त मोठं मैदान, कोल्हापूरमधील खासबाग मैदानाची तोड करणारं सोंडोली गावामधलं पहिलंच मैदान दत्ता जाधव यांनी आयोजित केलेलं आहे.
या खेडेगावामध्ये एक भव्य दिव्य असं कुस्तीचं मैदान पार पडत आहे. तर ह्यासाठी मुंबईकर, माझे ग्रामस्थ मुंबईकर यांचं मोठं सहकार्य लाभले आहे. तसेच आमच्या गावचे एक मोठं तिरंगा ग्रुपचं पण मोठं योगदान लागलेलं आहे.
नमस्कार. आज नाईकबा यात्रेनिमित्त सोंडोली गावात आज एक ऐतिहासिक मैदान उद्या पार होत आहे. या मैदानासाठी आज एक नंबरची कुस्ती म्हणून पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी त्यांच्या विरुद्ध हर्षवर्धन सलगीर महाराष्ट्र केसरी असे महाराष्ट्र केसरीची दोन लढत उद्या सोंडोली मैदानात होणार आहे.
यात्रेनिमित्त एक ऐतिहासिक कुस्ती मैदानाचं आयोजन सोंडोली ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. उद्या सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी हे मैदान पार पडणार आहे. रोजमर्क लिमिटेड पुरस्कृत सर्व कुस्ती आहेत. या सर्वांचं योगदान जातं ते माननीय दत्तात्रय जाधव यांना, तसेच सोंडोली ग्रामस्थ यांच्या वतीने हे मैदान पार पडणार आहे. यामध्ये आम्ही खास करून महिला कुस्तीला प्रोत्साहन देण्यासाठी वैष्णवी पाटील सोंडोली, पौर्णिमा गुरव आरळा या महिला कुस्त्या, तसेच श्रेया शिंदे बोरगाव महाराष्ट्र चॅम्पियन, तसेच पैलवान वैष्णवी कुंभार कोकरूड महाराष्ट्र चॅम्पियन, श्वेता कोळसे चरण कोल्हापूर विरुद्ध साक्षी सनगर, जय हनुमान तालीम मंडळ सातारा यांच्याही कुस्त्या खास महिला प्रोत्साहन निमित्त घेण्यात आलेल्या आहेत.
मैदान खास आयोजित केलेलं आहे. खास नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त हे या म्हणजे पंचक्रोशीतील सगळ्यात मोठं मैदान आहे आणि यात दोन महाराष्ट्र केसरी पहिल्यांदाच आमच्या असल्या खेडेगावातील दुर्गम भागात पहिल्यांदाच दोन महाराष्ट्र केसरी पहिल्यांदाच आमच्या मैदानावर खेळ.